राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. मराठ्यांच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आणि सुवर्ण दिवस आजचा म्हणावा लागेल. ज्या गोष्टींसाठी मराठे गेले 5 दिवसापासून मुंबईच्या आझाद मैदानावरती तळ ठोकून बसलेत, त्या गोष्टीचं सोनं झालं. मराठ्यांना आरक्षण मिळालं. जवळपास मनोज जरांगे पाटलांच्या सगळ्या मागण्या मान्य झालेल्या आहेत. कुठल्या कुठल्या मागण्या आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे, परंतु जशा ह्या मागण्या मान्य झाल्या तशा काही कुत्रे, फायदा उचलणारे कुत्रे म्हणा किंवा ह्या सगळ्या गोष्टींचं काय बोलतो तर क्रेडिट घेणारे कुत्रे समोर यायला लागलेले आहेत. परंतु त्यांना माझं एक सांगणं आहे, मराठ्यांना आरक्षण भिकेमध्ये मिळालेलं नाही आहे. 5 दिवसांचं त्यांचं संघर्षाचं युद्ध होतं, त्यांनी ते युद्ध जिंकलं. मराठ्यांनी आरक्षण मिळवायला भाग पाडलं तुम्हाला द्यायला, आणि त्याच्यानंतर मराठा समाजाला हे आरक्षण मिळालं. त्याच्यामुळं क्रेडिट घेणारे जर कुत्रे कोण समोर आता येऊन सांगतील की आमच्या सरकारने आरक्षण दिलं वगैरे, मिळवलं घेतलं हे सत्य. कुठल्या कुठल्या मागण्या मान्य केलेल्या आहेत ते पहिले समजून घेऊया. मागणी क्रमांक 1 होती, जे मनोज जरांगे पाटलांनी त्यांना लिहून दिलेलं की हैदराबाद गॅजेटियरची तात्काळ अंमलबजावणी करावी. एकनाथ शिंदेंनी ज्यावेळेला वाशीला सांगितलेलं की ज्या मागण्या मान्य केल्या होत्या त्याही अशाच प्रकारच्या होत्या, परंतु नंतरच्या काळामध्ये सरकार बदललं आणि सरकार बदलल्यानंतर त्या मागण्या पूर्णपणे दुर्लक्ष झालं, केराच्या टोपलीमध्ये गेल्या. त्याही वेळेला सांगितलं पोलिसांकडून की सरकारकडून की पोलिसांचे जे गुन्हे दाखल आहेत आंदोलकांवरती हे सगळे गुन्हे मागे घेतले जातील. आत्ता याही वेळेला अशाच घटना घडलेल्या आहेत. <clears throat> सरकारने या मागणीवरती, मागणी क्रमांक 1 वरती प्रस्ताव दिला आहे. हैदराबाद गॅजेटियरचा अनुषंगाने प्रस्तावित शासन निर्णयास मंत्रिमंडळ उपसमिती मान्यता देत आहे. या शासन निर्णयानुसार मराठा जातीतील व्यक्तींना गावातील, कुळातील, नातेवाईकांतील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्या आधारे स्थानिक चौकशी करून कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याबाबत कार्यवाही प्रस्तावित आहे. याचा अर्थ असा आहे की तुमचा गावामध्ये, कुळामध्ये, नातेवाईकांमध्ये कुठल्याही व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र मिळालं असेल, जे 58 लाख मिळाले त्यापैकी, तर त्या अनुषंगाने स्थानिक चौकशी करून की तुम्ही तुमचे नातेवाईकांना गावातला वगैरे कोण आहे या सगळ्या अनुषंगाने स्थानिक चौकशी करून कुणबी प्रमाणपत्र मिळणार प्रत्येकाला. आता 58 लाख आलेत तर जवळपास 3.5 कोटी, जसं मनोज जरांगे पाटलांनी पाठीमागच्या वेळी सांगितलं की 58 लाख लोकांचे नातेवाईक, रिलेटिव्ह, गावातली लोकं, सगळे सोयरे, हे सगळे जर पकडले तर ते 3-4 कोटीच्या घरात जातात. त्याच्यामुळं 3-4 कोटींना तर ऑटोमॅटिक आरक्षण हे मिळणार. मागणी क्रमांक 2 काय बघा, सातारा संस्थांच्या गॅजेटियरची अंमलबजावणी. हैदराबाद संस्थांची तर तात्काळ त्यांनी मान्य केली की आपण लगेच हे चालू करू हैदराबाद संस्थांची हे पण हैदराबाद संस्थांचा विषय कसा माहिती आहे का, ऑलरेडी मराठवाडा आणि विदर्भातल्या काही मराठा समाजातली लोकं ऑलरेडी OBCमध्ये येतात, कुणबी प्रमाणपत्र त्यांना आहे आणि ते OBCतून आरक्षण घेतात.
थोडासा भाग आहे जो हैदराबाद गॅजेटियरच्या आल्यानंतर मराठवाडा असेल व विदर्भ असेल या परिसरातला मराठा समाजातील लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. सगळ्यात मोठा विषय सातारा आणि कोल्हापूरच्या संस्थांचा. या दोन संस्थांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज आहे जो कुणबी आहे, त्यामुळे यांचे गॅजेटियर आल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला फरक बघायला मिळेल. जी मागणी क्रमांक 2 होती, सातारा संस्थांच्या गॅजेटियरची अंमलबजावणी करावी अशी मनोज जरांगे यांचं म्हणणं होतं. सरकारने त्यावरती प्रस्ताव दिला आहे की सातारा संस्थान, पुणे व औंध संस्थांच्या गॅजेटियरच्या कायदेशीर बाबी तपासून जलद गतीने निर्णय घेण्यात येईल, कारण काही कायदेशीर त्रुटी आहेत. या गॅजेटियरची पुढील 15 दिवसामध्ये अंमलबजावणी करण्यात येईल असा सरकारकडून शब्द देखील देण्यात आलेला आहे. आणि याच मुद्द्यावरती मनोज जरांगे पाटील यांनी शिवेंद्रराजे भोसले, जे की बाजूलाच बसलेले त्या समितीच्या मीटिंगच्या वेळेला, शिवेंद्रराजे भोसलेंना सांगितले की राजे, जर तुम्ही या गोष्टीची हमी घेत असाल तर 15 दिवस नाही, आम्ही तुम्हाला एक महिना देऊ, परंतु दिलेला शब्द मागे फिरवायचा नाही. आणि शिवेंद्रराजे भोसलेंनी देखील ही गोष्ट मान्य केली त्या ठिकाणी. मागणी क्रमांक 3 आहे की मराठा आंदोलकांवरती आजपर्यंत जितके गुन्हे झालेत हे सगळे गुन्हे मागे घ्या. लक्षात ठेवा, ही मागण्यांचा प्रस्ताव फक्त एकमेकांना देवाणघेवाण झालेली आहे. अजून GR निघणे बाकी आहेत. राज्यपालांच्या सहीने GR निघणार आहेत रात्री 9 वाजेपर्यंत, तोपर्यंत शांतता राखा. 3 नंबरची जी मागणी आहे, मराठा आंदोलकांवरती गुन्हे मागे घेणे. वाशीला देखील अशाच प्रकारचे आश्वासन दिलं होते की मराठा आंदोलकांवरचे सगळे गुन्हे मागे घेऊ. त्यानंतर सांगितलं आमचे पोलीस बघून घेतील वगैरे, ते नंतर झालं, खूप मोठा बाजार धंदा झाला तो. आता सरकारने या गोष्टीवरती प्रस्ताव दिला आहे की अनेक ठिकाणचे गुन्हे मागे घेतलेले आहेत, कोर्टात जाऊन उर्वरित गुन्हे मागे घेणार या महिन्याअखेरपर्यंत, म्हणजे ऑगस्ट संपेपर्यंत, ऑगस्ट नाही सप्टेंबर संपेपर्यंत हे गुन्हे मागे घेतले जातील. ओके. मागणी क्रमांक 4, मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत आणि शैक्षणिक पात्रतेनुसार नोकरीची हमी, नोकरी देणे अशी मागणी होती मनोज जरांगे पाटलांची. त्यावरती सरकारने प्रस्ताव दिला आहे की पीडित कुटुंबियांना आतापर्यंत आपण 15 कोटी रुपये दिलेत आणि उर्वरित जे कुटुंब राहिले त्यांना एका आठवड्याच्या आतमध्ये सगळी काही जी मदत आहे आपण ती पीडित कुटुंबांना देणार आहे असं प्रस्ताव दिला सरकारने. मागणी क्रमांक 5 मनोज जरांगे पाटलांची ही होती की ज्या कुणबी नोंदी सापडल्यात त्यांची माहिती द्या, कारण ऑलरेडी ज्या 58 लाख कुणबी नोंदी सापडलेत याची माहिती कुठल्याही पब्लिक डोमेनमध्ये किंवा कुठल्याही कार्यालयामध्ये उपस्थित नव्हती, तर ही माहिती मागितली होती मनोज जरांगे पाटलांनी. तर यावरती सरकारने प्रस्ताव दिला आहे की ग्रामपंचायतींसमोर, प्रत्येक गावातल्या ग्रामपंचायतीसमोर कुणबी नोंद सापडलेल्या व्यक्तींची यादी लावण्यात येईल. सगळ्यात मोठी महत्त्वाची गोष्ट ही आहे की ज्यांना माहीतच नाही की आमचं नाव आलं की नाही आलं, त्या प्रत्येक गावातल्या ग्रामपंचायतीसमोर आता भली मोठी यादी लागणार आहे. ज्या ज्या गावातल्या, एक लक्षात ठेवा, एका गावातला जर एका व्यक्तीचं कुणबी नोंद सापडली ना, अख्खं गावच्या गाव त्या कुणबी नोंदी सापडण्या म्हणजे प्रमाणपत्र मिळण्यासाठी पात्र राहील. कारण वरती बघा त्यांनी दिलेलं आहे प्रस्तावामध्ये, दुसरी गोष्ट, मागणी क्रमांक 6, मराठा आणि कुणबी एकच असल्याचा GR काढा असं मनोज जरांगे पाटलांची मागणी होती. यावरती सरकारचा प्रस्ताव असा दिला आहे की या निर्णयासाठी आम्हाला थोडासा महिनाभराचा वेळ लागेल. त्याचं कारण त्यांनी दिलं आहे की 8 लाख हे आलेत आपल्याकडं, काय बोलतो आपण त्याला, तक्रारी आलेत म्हणा किंवा हरकती आलेत, त्या हरकतींचं स्पष्टीकरण किंवा विश्लेषण करण्यासाठी आपल्याला थोडा वेळ लागेल. त्यामुळं एक महिन्याभराचा वेळ द्यावा. एका महिन्याभरामध्ये आपण मराठा आणि कुणबी हे एकच आहेत अशा प्रकारचा आपण GR देखील काढू. मागणी क्रमांक 7, सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी. यावरती सरकारचं असं म्हणणं आहे की सगळे सोयरे अध्यादेशावरती 8 लाख हरकती आल्याने अंमलबजावणीसाठी थोडासा वेळ लागणार आहे. इतक्या गोष्टी वेळ लागणार असल्यामुळे 2 महिन्याची मुदत वाढ मागितली त्यांनी. या सगळ्या गोष्टी मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या होत्या. या मागण्यांना सरकारकडनं प्रस्ताव देण्यात आलेला आहे आणि मनोज जरांगे पाटील यांनी या सर्व मागण्या, या सर्व प्रस्ताव आपल्याला मान्य आहेत, याच गोष्टीसाठी आपण उपोषण करत होतो, आंदोलन करत होतो. आणि आंदोलकांना विचारून, जे इतर समोर बसलेले यांना विचारून मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की आपण जिंकलो रे पठ्ठ्यानो. लक्षात घ्या, हे प्रस्ताव आहे. फायनल GR हा 9:30-10 वाजेपर्यंत रात्री येईल. तोपर्यंत कुणीही मुंबई सोडायची नाही. कदाचित एका बाजूनी जे कोर्टामध्ये सगळं सुरू होतं, आपण सकाळपासून बघत होतो की कशा पद्धतीनं कोर्टाकडून आपल्याला खालच्या दर्जाची वागणूक मिळेल अशा प्रकारचा प्रयत्न केला जात होता. त्याचं आता हळूहळू कारणं समोर येत आहेत की आपल्याला जसं वाटतं ते सांगतो, आपलं ऑफिशियल काही म्हणणं नाही आहे, पण जसं असं वाटतं की एका बाजूला कोर्टाकडून जे हेकणे बिकणे ते लोकं होते, कोर्टामध्ये जाऊन सगळे ते चिल्लर चाळे करत होते, त्यांना थोडंसं कुठेतरी खुश मिळवण्यासाठी किंवा एका बाजूने OBC समाज देखील उपोषण करतोय, आंदोलन करायच्या तयारीमध्ये, त्यांना देखील कुठेतरी सांभाळत सांभाळत मराठ्यांना एका बाजूनी निर्णय देऊन टाकलेला आहे. म्हणजे एका बाजूला या ठिकाणी त्यांना खुश ठेवण्यात आले की बघा कोर्टाने मराठ्यांना झापलं, कोर्टाने आंदोलकांना झापलं, असं केलं तसं केलं, दुसऱ्या हाताने आरक्षण देऊन मोकळं केलं, जेणेकरून त्याही लोकांना काय अजून काही कळत नाही, ते सुधारलंच नाही त्यांना अजून काय नक्की काय विषय सुरू येतो. तोपर्यंत इकडं आरक्षणाचं झालेलं आहे. संध्याकाळी 9-10 वाजेपर्यंत अंमलबजावणी होईल, GR तसे निघतील. परंतु पुन्हा एकदा आपले हात जोडून विनंती आहे की जे वाशीला घडलं, मराठ्यांचं वारंवार पानिपत का होतं ते वेगळं सांगायची गरज नाही. वाशीला जे घडलं ते पुन्हा व्हायला नको आणि पुन्हा जर घडलं तर एवढे मराठे कधी एकत्र येणारही नाहीत, हा विश्वास तुटून जाईल. त्यामुळं जोपर्यंत या जे काही प्रस्ताव दिलेले आहेत या प्रस्तावांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत कुणीही मुंबई सोडू नये असं मराठा समाजाच्या लोकांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं, सरकारने ज्या गोष्टी मान्य केलेले, जे प्रस्ताव दिलेले आहेत हे सफिशियंट आहेत का, तुम्हाला योग्य आहेत का, तुम्हाला पटत आहेत का, आणि मराठ्यांना आरक्षण मिळालं हा आनंद तुमच्यासाठी कसा आहे, कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. आज आनंदाचा दिवस आहे. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.